आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांसाठी काही महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहणार आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? आणि यासाठी चार ऑप्शन आहेत, रवींद्रनाथ टागोर, सेकंड ऑप्शन आहे स्वामी विवेकानंद, थर्ड ऑप्शन आहे साने गुरुजी आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. या प्रश्नाचे उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. जनगणमन हे राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले दिव्यांगांसाठी न्यायालय कोठे सुरू झाले? त्यासाठी ऑप्शन आहेत छत्रपती संभाजीनगर, सेकंड ऑप्शन आहे पुणे, थर्ड ऑप्शन आहे नागपूर, फोर्थ ऑप्शन आहे नाशिक. या प्रश्नाचे उत्तर आहे पुणे. महाराष्ट्रातील पहिले दिव्यांगांसाठी न्यायालय हे पुणे या ठिकाणी सुरू झालेले होते. स्पर्धा परीक्षांसाठी महाराष्ट्रातील पहिले यावरती क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात. तिसरा प्रश्न आहे, सामाजिक लेखापरीक्षण कायदा करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? यासाठी चार ऑप्शन आहेत. फर्स्ट ऑप्शन आहे मणिपूर, सेकंड ऑप्शन आहे केरळ, थर्ड ऑप्शन आहे सिक्कीम आणि फोर्थ ऑप्शन आहे मेघालय. या प्रश्नाचे उत्तर आहे मेघालय. सामाजिक लेखापरीक्षण कायदा करणारे भारतातील पहिले राज्य हे मेघालय आहे. त्यानंतर कोणत्या देशाने अंतराळात भाताचे पीक घेतले आहे आणि त्याला स्पेस राईस असे म्हणतात? यासाठी ऑप्शन आहेत, फर्स्ट ऑप्शन आहे भारत, सेकंड ऑप्शन आहे चीन, थर्ड ऑप्शन आहे अमेरिका आणि फोर्थ ऑप्शन आहे रशिया. या प्रश्नाचे उत्तर आहे चीन. चीन या देशाने अंतराळात भाताचे पीक घेतले आणि त्याला स्पेस राईस असे म्हणतात. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, Indian National Academy of Science कोठे आहे? त्यासाठी ऑप्शन आहेत, फर्स्ट ऑप्शन आहे बेंगलोर, सेकंड ऑप्शन आहे मुंबई, थर्ड ऑप्शन आहे नवी दिल्ली आणि लास्टचा ऑप्शन आहे पुणे. या प्रश्नाचे उत्तर आहे नवी दिल्ली. Indian National Academy of Science नवी दिल्ली या ठिकाणी आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतामध्ये माहितीचा अधिकार कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे 2001, सेकंड ऑप्शन आहे 2002, थर्ड ऑप्शन आहे 2004 आणि लास्टचा ऑप्शन आहे 2005. या प्रश्नाचे उत्तर आहे 2005. भारतामध्ये माहितीचा अधिकार कायदा हा 2005मध्ये संमत करण्यात आलेला होता. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांच्या नेमणूक कोण करतात? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पंतप्रधान, सेकंड ऑप्शन आहे राष्ट्रपती, थर्ड ऑप्शन आहे राज्यपाल आणि लास्टचा ऑप्शन आहे मुख्यमंत्री.
या प्रश्नाचे उत्तर आहे राष्ट्रपती. उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशाच्या नेमणूक ह्या राष्ट्रपती करतात. द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या राष्ट्रपती आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे नागपूर, थर्ड ऑप्शन आहे पणजी आणि फोर्थ ऑप्शन आहे नवी मुंबई. या प्रश्नाचे उत्तर आहे नवी मुंबई. नवी मुंबई या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, खानदेशाची कवयित्री म्हणून कोणाला ओळखले जाते? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे बहिणाबाई चौधरी, सेकंड ऑप्शन आहे इंदिरा संत, थर्ड ऑप्शन आहे पद्मा गोळे आणि फोर्थ ऑप्शन आहे शांता शेळके. या प्रश्नाचे उत्तर आहे बहिणाबाई चौधरी. खानदेशाची कवयित्री म्हणून बहिणाबाई चौधरी यांना ओळखले जाते. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात सर्वात कमी पाऊस पडणारा जिल्हा कोणता आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे सोलापूर, सेकंड ऑप्शन आहे सांगली, थर्ड ऑप्शन आहे कोल्हापूर आणि लास्टचा ऑप्शन आहे सातारा. या प्रश्नाचे उत्तर आहे सोलापूर. महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी पाऊस पडणारा जिल्हा हा सोलापूर आहे. स्पर्धा परीक्षांसाठी जास्त पाऊस पडणारे जिल्हे, कमी पाऊस पडणारे जिल्हा यावरती देखील क्वेश्चन विचारले जातात. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय भारतीय सामाजिक परिषदेची स्थापना केव्हा झाली? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे 1887, सेकंड ऑप्शन आहे 1800, थर्ड ऑप्शन आहे 1898 आणि फोर्थ ऑप्शन आहे 1880. या प्रश्नाचे उत्तर आहे 1887. राष्ट्रीय भारतीय सामाजिक परिषदेची स्थापना 1887 साली झाली. स्पर्धा परीक्षांसाठी सामाजिक चळवळी यावरती देखील क्वेश्चन्स विचारले जातात. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय भारतीय सामाजिक परिषदेचे पहिले अधिवेशन कोठे संपन्न झाले? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे मुंबई, सेकंड ऑप्शन आहे पुणे, थर्ड ऑप्शन आहे चेन्नई, फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. या प्रश्नाचे उत्तर आहे चेन्नई. राष्ट्रीय भारतीय सामाजिक परिषदेचे पहिले अधिवेशन चेन्नई या ठिकाणी संपन्न झालेले होते. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय भारतीय सामाजिक परिषदेचे संस्थापक कोण होते? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे महात्मा गांधी, सेकंड ऑप्शन आहे महात्मा फुले, थर्ड ऑप्शन आहे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही.
या प्रश्नाचे उत्तर आहे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. राष्ट्रीय भारतीय सामाजिक परिषदेचे संस्थापक न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे होते. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय भारतीय सामाजिक परिषदेचे पहिले अधिवेशन कोठे संपन्न झाले? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे मुंबई, सेकंड ऑप्शन आहे पुणे, थर्ड ऑप्शन आहे चेन्नई आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. या प्रश्नाचे उत्तर आहे चेन्नई. राष्ट्रीय भारतीय सामाजिक परिषदेचे पहिले अधिवेशन चेन्नई या ठिकाणी संपन्न झालेले होते. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, बालविवाह रोखण्यासाठी राष्ट्रीय भारतीय सामाजिक परिषदेने कोणती चळवळ चालू केली? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे आत्मीय सभा, सेकंड ऑप्शन आहे सत्यशोधक समाज, थर्ड ऑप्शन आहे प्रार्थना चळवळ आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. या प्रश्नाचे उत्तर आहे प्रार्थना चळवळ. बालविवाह रोखण्यासाठी राष्ट्रीय भारतीय सामाजिक परिषदेने प्रार्थना चळवळ चालू केलेली होती. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, आर्य समाजाचे संस्थापक कोण होते? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे स्वामी विवेकानंद, सेकंड ऑप्शन आहे स्वामी दयानंद सरस्वती, थर्ड ऑप्शन आहे रामकृष्ण परमहंस आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. या प्रश्नाचे उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. आर्य समाजाचे संस्थापक हे स्वामी दयानंद सरस्वती हे होते. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, आर्य समाजाचे प्रमुख केंद्र कोठे होते? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे दिल्ली, सेकंड ऑप्शन आहे लाहोर, थर्ड ऑप्शन आहे पुणे आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. या प्रश्नाचे उत्तर आहे लाहोर. आर्य समाजाचे प्रमुख केंद्र हे लाहोर या ठिकाणी होते. तर आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती हे होते. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, आनंद मठ कादंबरी कोणी लिहिली आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे रवींद्रनाथ टागोर, सेकंड ऑप्शन आहे बंकिमचंद्र चटर्जी, थर्ड ऑप्शन आहे महात्मा फुले आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. या प्रश्नाचे उत्तर आहे बंकिमचंद्र चटर्जी. आनंदमठ ही कादंबरी बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेली होती. स्पर्धा परीक्षांसाठी कादंबरी, त्यांचे लेखक यावरती क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, बिहारमध्ये संताळ उठाव केव्हा झाला? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे 1855, सेकंड ऑप्शन आहे 1840, थर्ड ऑप्शन आहे 1800 आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही.
या प्रश्नाचे उत्तर आहे 1855. बिहारमध्ये संताळांचा उठाव 1855 या साली झालेला होता. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, वृत्तपत्रांचा मुक्तिदाता कोणाला म्हणतात? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे लॉर्ड डलहौसी, सेकंड ऑप्शन आहे चार्ल मेटकॉफ, थर्ड ऑप्शन आहे लॉर्ड कर्झन आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. या प्रश्नाचे उत्तर आहे चार्ल मेटकॉफ. वृत्तपत्रांचा मुक्तिदाता चार्ल मेटकॉफ यांना म्हटले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.